विरोधात बसायचं की नाही हे सुप्रियानं ठरवावं, हे माझं नाही, शरद पवारांचं स्टेटमेंट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटामध्ये सध्या दोन मतप्रवाह तयार झाले आणि त्या मतप्रवाहावर बोलताना शरद पवारांनी म्हटलंय की आमच्या गटात सध्या दोन मतप्रवाह आहेत. एका गटाला असं वाटतंय की सत्तेत सहभागी व्हावं म्हणजेच अजित पवारांसोबत जावं. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की यामध्ये सुप्रियानं ठरवायचंय की संसदेमध्ये तिला विरोधामध्ये बसायचंय की नाही. शरद पवारांनी इंडिया एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे उद्गार केले आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये पुढच्या काहीच दिवसात एक मोठा भूकंप होणार आहे याची सध्या ट्रेलर लॉन्च करून माहितीच पवारांनी दिली आहे. नेमकं घडलंय का? गेल्या काही दिवसांपासून होत असलेलं उठणं बसणं अजित पवार आणि शरद पवारांमधील ते येणाऱ्या काही नवीन राजकीय घटनांची नांदी होती याचं विश्लेषण आपण आधीच केलं होतं. काही लोकांना वाटलं की नाही, पवार गुगली टाकण्याचा प्रयत्न करतायत, पवार समजायला वेळ लागेल, पण हेही रियालिटी बेसमध्ये होतं की पवार जे करतायत ते पुढील काही घटनांच्या आधारावर करतायत. म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांचा गौरव सत्कार कार्यक्रमाला अगोदर तो महायुतीचा कार्यक्रम आहे म्हणून आपण गेलो नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगण्यात आलं आणि तेच आयोजित कार्यक्रमाच्या दिवशी सांगण्यात आलं की पवारांना निमंत्रणच दिलं नव्हतं आणि त्यासाठी अजित पवार शरद पवारांची माफीही मागतात इनडायरेक्टली. म्हणजे महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये राज्यावर चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांना निमंत्रण देण्याचं खरं अजित पवार विसरले असतील का, हा प्रश्न आपण त्या निमित्ताने उपस्थित केला होता. आणि तिथून खरी सुरुवात झाली होती की ज्या राजकीय गुगल्या टाकल्या जात आहेत त्या भविष्यामध्ये राजकारणामध्ये मोठा कुठला तरी भूकंप घडून येतोय त्याचीच नांदी आहे. आणि त्यावरती आणखी एक विश्लेषणाचा मुद्दा होता की अजित पवार आणि शरद पवारांच्या होत असलेल्या भेटीगाठी का होत आहेत हे फडणवीसांना शरद पवार किंवा अजित पवार प्रातिनिधिक स्वरूपात मीडियाला जे सांगतात त्यातून समजून घेण्याची गरज नाहीये, तर पुढे काय होऊ घातलेलं आहे याची आधीच माहिती फडणवीसांना लागलेली होती. आता हे समजून घेणं गरजेचं आहे की शरद पवारांना अजित पवारांसोबत जाण्यासाठी आपला एक गट उत्साही आहे किंवा मतप्रवाह एका गटाचा आहे हे सांगण्याचा टायमिंग हाच का निवडला. सुप्रीम कोर्टाचा गेल्या तीन दिवसांपूर्वी एक निर्णय येतो की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका का अडवल्यात.
दोन हजार बावीस पूर्वी ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या जात होत्या तशाच निवडणुका पुढच्या चार महिन्यांच्या आत घ्या आणि चार आठवड्यामध्ये त्यावरती अधिसूचना काढा. आणि तेव्हापासूनच राजकारणातील बरेचसे राजकीय गणित बदललेत. विषय जरी मुंबई महानगरपालिकांचा असला आणि तिथे शिवसेना आणि भाजप अशी दोनच लढत जर आपल्याला दिसत असली, उघड उघड दिसत असली, तरी इतरही महत्त्वाच्या जिल्हा परिषदा, नगरपंचायती, नगरपरिषदा आणि महानगरपालिका आहेत जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचा देखील प्रभाव आहे. थोडक्यात अहमदनगर महानगरपालिका घ्या, इथे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठ्या प्रमाणावरती प्रभाव आहे. हे सगळं लक्षात घेता आता या निवडणुकांमध्ये काहीतरी सूत्र हलवण्याची गरज आहे हे ओळखूनच शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा स्फोट केला. आता संसदेत विरोधात बसायचं की नाही हे सुप्रियानं ठरवावं हे अधोरेखित केलेल्या स्टेटमेंटवरती सुद्धा बोलणं गरजेचं आहे. हे सर्वश्रुत आहे की शरद पवारांच्या पुढच्या राजकीय वारसदार या सुप्रिया सुळेच असतील. रोहित पवारांनी सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं की अजित पवार आणि शरद पवार यांना एक करण्यासाठी एकच व्यक्ती मध्यस्थीची भूमिका बजावू शकतात, ते आहेत सुप्रिया सुळे. आणि शरद पवारांनी आता म्हणणं की संसदेत विरोधात बसायचं की नाही हे सुप्रियानं ठरवावं याचा अर्थ ठरतोय या सत्ता संघर्षाचा केंद्रबिंदू सध्या आहे सुप्रिया सुळे. शरद पवारांच्या पुढच्या राजकीय वारसदार म्हणून सुप्रिया सुळे समोर येणार आहेत. सुप्रिया सुळेंच्या मताला आजही पक्षामध्ये तितकंच वजन आहे आणि त्यामुळे जर सुप्रिया सुळे येस म्हणत असतील की ठीक आहे सत्तेत सामील होऊयात, तर तिथून पुढे राज्यात राजकारणाला पूर्ण कलाटणी मिळते. कारण शरद पवारांनी ऑलरेडी त्यांचं वयवर्ष चौऱ्याऐंशी आहे आणि अशामध्ये आता शरद पवार फार काळ पक्षाची धुरा सांभाळू शकतील किंवा स्वतःच्या नावावर पक्ष चालवू शकतील अशा स्थितीत नसतील. आणि हे लक्षात घेता पुढे जाऊन हे सगळे भागदौड जी आहे ती सुप्रिया सुळेंच्याच हाती द्यायची आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींमध्ये सुप्रिया सुळेंना विश्वासात घेणं शरद पवारांना महत्त्वाचं वाटतं किंवा मग असं म्हणता येऊ शकतं की पडद्यामागची जी कहाणी आहे ती आता प्रदर्शित करायला पवारांनी सुरुवात केली आहे. म्हणजे वरवर जरी पवार सगळ्या गोष्टींचे डिसिजन घेत आहेत असं दिसत असलं तरी आतून खऱ्या डिसिजन मेकर या सुप्रिया सुळेच असाव्यात असं म्हणायला या मुद्द्यामुळे वाव भेटतो. आता गेल्या काही महिन्यांपासनं म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्यापासनं अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या भेटीगाठी झाल्या. या भेटीगाठीतूनच अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील ताणलेली दोर जवळ येताना सुद्धा दिसली.
मग अजित पवारांनी काही गौरवोद्गार काढणं की काकांच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकत नाही, काकांच्या आशीर्वादाने आमचं बरं चाललंय, काका आजही आमच्यासाठी प्रेरणादायी, आमचे मार्गदर्शकच आहेत आणि काकांशिवाय काहीच नाही, हे विधानसभा निवडणुकांनंतर अजित पवारांनी म्हणणं ही सुद्धा पडद्यामागचीच कहाणी होती. आणि आता पिक्चर म्हणून त्याचा ट्रेलर लॉन्च केलाय का, म्हणजे शरद पवारांनी म्हणणं की संसदेत विरोधात बसायचं की नाही हे सुप्रियानं ठरवावं आणि आमचा एक गट अजित पवारांसोबत जाण्यासाठी उत्साही आहे. आता या सगळ्या गोष्टींचं जर आपण ओव्हरऑल कॉम्बिनेशन जर जोडलं तर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर होऊ घातलेल्या राजकीय सुनामीच्या या नांदी आहेत असं म्हणायला जागा उरते. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. पवारांनी आता अजित पवारांसोबत जाणंच योग्य आहे का, यावरही व्यक्त व्हा. का जे पडद्यामागं आधी ठरवून ठेवलं होतं, तू सत्तेत मी बाहेर आणि पुढे जाऊन एक होऊयात, या गोष्टी आता एक होताना दिसत आहेत का? गेम तर ठाकरेंचाच होतोय ना. या विषयावर जितकं व्यक्त होता येईल तितकं व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.